नमस्कार, स्वागत आहे आपल्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. मी मयुरी. तुम्ही कशा आहेत? तर तुम्ही मस्तच असणार आणि मस्त मजेत राहा सगळ्यांनी. नाश्ता वगैरे झाला का तुमचं सगळ्यांचं? आमचं काय नाश्ता वगैरे झाला आहे. सकाळीच मुलांचा नाश्ता झाला आहे. संभव तर सकाळीच नाश्ता करून गेला होता शाळेत. आत्ताच त्याला शाळेतून घेऊन आली आणि आता चालला आहे तो ट्युशनला. बघा, हां, आता तो ट्युशनला चालला आहे. बॅग तिथेच ठेवून आला आहे. सकाळी चपाती खाऊन गेलो होता, चहा चपाती तो. आणि Pranavi माझी तिथं उभी आहे. तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे असं आहे, हो बॅट ठेवा, बॅट बॅट दाखवते, बॅट बॅट घेतली तिथे दाखवते बघा, बॅट दाखवते. मग व्हिडिओ बनवायचा असा मुद्दा आहे की आपलीच लोकं, आपलीच मराठी लोकं आपल्याच लोकांचं पाय खेचायचा प्रयत्न करतात. तर कुणीही मराठी माणसाने, कुणीही आपल्या मराठी व्यक्तीला, मराठीत सगळ्या लेडीजना कुणीही वाईट बोलू नका. लाईव्हवरती लाईव्ह घेतात, असं करतात, तसं करतात, तुम्हाला काय कामं नाहीत का लाईव्ह घेता, उठला सुटला तुमची लाईव्ह चालू असते, घरात लक्ष द्या. तर सगळ्यांना सांगणं आहे माझं, आपल्या सगळ्या लोकांना, की एक मराठी लेडीज तिचं घरदार सांभाळून, तिची लेकरं बाळं, त्यांचं सगळं काय सांभाळूनच सगळं व्यवस्थित करत असते. प्रत्येक लेडीजची काहीतरी मजबुरी असते, प्रत्येकाची काहीतरी मजबुरी असते म्हणून करत असते. आणि ते काय हाऊस म्हणून करत नाही, काय मजा म्हणून करत नाही. कुठल्याही लेडीजला वेळ भेटला तर ती मस्तपैकी काहीतरी करू शकते. पण हे काय हे काय मजा म्हणून नाही आहे. आणि तुम्ही तर करून बघा व्हिडिओ, किंवा तुम्ही चॅनलमध्ये उतरून बघा, तुम्ही सोशल मीडियावरती या, मग तुम्हाला कळेल काय असतं ते. पण एखादी लेडीज सोशल मीडियावर आली म्हणून ती वाईट नाही आहे की फालतू नाही आहे बरं का. तुम्ही चुकीचं समज आहे तुमची सगळी ते असं आहे. तर प्लीज कुणीही वाईट समजण्याचा प्रयत्न करू नका. आणि कुणीही साथ, कुणीही तुम्हाला साथ, तुम्हाला कुणालाही साथ द्यायची नसेल तर तुम्ही असं तरी तुम्हाला बोलण्याचा काहीच अधिकार नाही आहे बरं का. काही जण पर्सनल लाईफमध्ये इंटरेस्ट घेतात. काय अधिकार तुम्हाला पर्सनल लाईफमध्ये इंटरेस्ट घ्यायचा कुणाच्या सांगा? काहीच अधिकार नाही तुम्हाला पर्सनल लाईफमध्ये. जर तुमची एखादी गोष्ट, आता काल पण एक लाईव्हवरती एक आला होता ना निर्लज्ज, त्याने डायरेक्ट शिवी घातली मला. काय आलं, काय कमेंट केला आणि त्यांनी अगोदर, मी लाईव्हवरती फरसाण खात होते बरं का, म्हणजे असं काहीतरी टाईमपास, झोप येत होती म्हणून चला म्हटलं आपण फरसाण खाऊया थोडासा. तर मी थोडंसं फरसाण खात होते. मी काय त्याच्या घरचं खात नव्हते, त्याच्या घरचं खात नव्हते, जो बोलत होता त्याच्या घरचं खात नव्हते, मी माझ्या घरचं खात होते. माझा नवरा कमवतोय आणि तो घालतोय आम्हाला.
इतर कोण घालवत नाही आहे का? इतर कोणाचा बोलण्याचा अधिकार नाही. कोण असं माजलं आहे, कोण असं झालं आहे, कोण असं आहे तो कोण तसं आहे, बोलण्याचा अधिकार नाही आहे. खात्यापित्या घरचे आहेत. कुठल्याही लेडीजला बोलताना जरा विचार करा. देवाने दिलेली देणगी आहे ती. कोणाची तब्येत बारीक आहे तर कोणाची तब्येत त तब्येती नाही, तर कोण कसं दिसाय, कोण कसं दिसायला. माणसाचं दिसण्यावर जाऊ नका, माणसाचं मन बघा बरं का, कशी आहेत ती. तुम्ही दिसण्यावरती आणि माणसाचं कोण कसं दिसतं आणि कोण काळा आहे का गोरा आहे हे बघण्यासाठी येता का तुम्ही? हां, तर मी फरसाण खात होते. तो एक नालायक मला काय म्हणला की एक एका ताईने कमेंट केली, तुम्ही काय खाता ताई? तर म्हटलं फरसाण खाते. तो त्याने काय कमेंट केली, चकना. तर मी बोलले लायकीत कमेंट कर, काय नीट कमेंट कर. तुझ्या घरच्यांना पण तुझ्या बायकोला पण तू चकना खायला देतोस का? बरोबर की नाही सांगा बरं. तुझ्या बायकोला पण तू काय चकनाच खायला देतोस का? हां, एका लेडीजला काय कमेंट करावी, चुकीचं आहे का बरोबर आहे सांगा. हे ले लाईव्हवरती यायचे आणि अशा कमेंट करायच्या, हे कितपत योग्य आहे तुम्ही सांगा. जा ना बाळा तू पटपट, किती वेळा ला लावशील टीका? कितपत योग्य आहे सांगा. एका लेडीजच्या लाईव्ह चॅनल लाईव्हवरती यायचं आणि अशा कमेंट करायच्या. लावली आहे, शांत बस, लावली आहे. ए तू जा रे, जा रे पटकन. तर कितपत योग्य आहे सांगा. मी त्याला डायरेक्ट प्रतिउत्तर दिलं आहे, मी कोणाचं ऐकून घेत नाही. मी पण सांगतो, मग मी प्रतिउत्तर दिलं त्याला. मी काय म्हटलं की तुझ्या बायका तुझ्या बायकोला तू चकनाच खायला लावतोस का? तू जे धंदे करतोस ते तुझ्या बायकोला धंदे करायला लावतोस का? तू पण बायकोला तुझ्या पाजतो का आणि चकना देतो का खायला? तर काय बोलला, आई घाले बोलला. मग तुझी आई नीट घाल की, तुझी आई नीट घाल. एवढंच जर तुझ्या बायकोला बोलावं तुला झोमलं ना, तर दुसऱ्यांच्या बायकांना बोलताना पण थोडा विचार करत जा तुम्ही लोकांनी. काय दुसऱ्यांच्या बायका काय इथं रस्त्यावर नाही पडल्यात का? तुम्ही काय पाच पन्नास देत नाही त्यांना का? त्यांचं घरातलं लाय लेकरा बाळांना का घरदार पोसत नाही तुम्ही इथं बोलायला येऊन? समजलं ना? तशी तुमच्या घरातली बाई आहे ना, ती पण ती पण एक स्त्रीच आहे आणि दुसरी पण एक स्त्रीच आहे. जर तुमच्या बायकोला बोलायला तुम्हाला पटत नाही ना, तर आम्हाला पण पटत नाही ते, समजलं ना? तर विचार करून बोलत जा आणि विचार करून कमेंट करत जा. एवढी जर तुला हौस आहे ना, तर बसव की तुझ्या बायकोला धंद्यावरती. बिअर मा बिअर शॉपमध्ये बसव, ते ह्याच्यावर बसव, काय म्हणतात डान्स बारमध्ये नेऊन. एवढा चकना खायची हौस आहे ना, त्या डान्स बारमध्ये नेऊन बसव तिला, म्हणजे तिथे जाऊन चकनाच खाईल. माझं चुकतंय का बरोबर आहे तेवढं सांगा. आणि काही त्याच्यासारखे असतील तर त्याच्यासारखेच उत्तर देतील, त्याच्यासारखे असतील ना तर त्याच्यासारखेच व्हिडिओ बघून उत्तर देतील, आणि जे चांगले आहे ते चांगलाच उत्तर देतील, बरं का. ही आपलीच मराठीच लोकं मराठ्या लोकांचंच पाय खेचायचा प्रयत्न करतात का बरं? तुम्ही का असे प्र करताय? काय मिळतं तुम्हाला? हां, बंद करा की तुमचं हे सगळं.
याच्यामध्ये काय वाईट आहे लाईव्ह घेणं किंवा काय करणं? स्वतःच्या आम्ही आमच्या लेकरांना, मुलांना, प्रत्येक लेडीज जी लाईव्हवरती आहे ना, कुठलीही लेडीज वाईट नाही आहे. चॅनलवरती असणारी कुठलीही लेडीज वाईट नाही. प्रत्येक लेडीज आपल्या मुलाबाळांना घेऊनच सगळ्या गोष्टी करत असते. पण तुम्ही जे ह्या लाईव्हची गोष्ट त्या लाईव्हला करता, त्या लाईव्हची गोष्ट त्या लाईव्हला करता आणि एखाद्या लेडीजचे कान भरताना ते बंद करा. आणि माझं पण एक लेडीजला सांगणं आहे की कुठ कुठ कोणतीही फेक I D घेऊन येतात, आपलीच लोकं फेक I D घेऊन येतात. ती लेडीज अशी बोलते, ती लेडीज अशी बोलते. हे सोडा, स्वतःच्या कानाने ऐकावे म्हणतात ना, ऐकावे जनाचे पण करावे मनाचे. काय तुकाराम महाराज काय म्हणतात, ऐकावे जनाचे पण करावे मनाचे. लोक येतील, काही बोलतील, ते ऐकू नका आणि भरकटवू नका, भरकटू नका. स्वतःच्या मनाने ऐका, स्वतःच्या डोळ्याने बघा आणि मगच बोला. स्वतःच्या कानाने ऐका अगोदर आणि डोळ्याने बघा, खरोखर व्यक्ती आपल्याबद्दल अशी बोलते का? मला तर कसली सवय नाही बघा, मी कुठल्याच लेडीजचं आतापर्यंत वाईट चिंतलं नाही की वाईट कधीच पाठीमागं बोलले नाही. कुठल्याही लेडीजने कोणीही सांगावं ह्या चॅनलवरती की बाबा ह्या ताई आमच्याबद्दल अशी बोलते. मी सगळ्याला चांगला सल्ला देते, वाईट कुणालाच सल्ला देत नाही. माझ्याबद्दल खूप कोम लोक कारस्थानं करतात, खूप काय काय बोलतात, मला काहीच फरक पडत नाही. जिथं चॅनल आहे तिथं म्हणावंच लागतं सुपर चॅट करा म्हणून. कुठलीही लेडीज, आता काही लेडीजचं चॅनल म्हणून नाही झाले, पण त्या पण आज चॅनल म्हणून झालं की त्यांना पण बोलावंच लागणार की आप सुपर चॅट करा, सुपर चॅट करा म्हणून. हे बोलावंच लागतं, प्रत्येक लेडीजला बोलावंच लागतं, कारण की चिखलात पडल्याशिवाय कळत नाही माणसाला. समजलं ना? प्रत्येक गोष्टीमध्ये उतरल्याशिवाय कळत नाही काय असतं ते. तर नाकाला जीभ लावायच्या अगोदर दहा वेळा विचार करा. नाकाला आपल्या जीभ लावायच्या अगोदर दहा वेळा विचार करा. आपल्याला पण त्याच्यातूनच जायचं आहे. लायकीचं काही गोष्टी काही काय बोलावं काय नाही त्यांना काहीच कळत नाही. मला ना अशा लोकांमध्ये इंटरेस्टच नाही बघा. मी अशा लोकांना मागं हे करून मी पुढे पुढे जायचा प्रयत्न करते. मला काहीच घेणं देणं पडलं नाही. त्यांनी काही करू दे माझ्या बाबतीत कारस्थाना कटकारस्थाना काही करू दे, मला काही घेणं देणं पडलं पडलं नाही. कारण की आपण कसं आहे आपल्याला माहिती आहे, जगाला माहीत नाही ते. आपण कसं आहे ते आपल्याला माहिती आहे, आपल्या मनाला माहिती आहे. आणि माझ्या चॅनलवरचे जे आहेत चांगले लोकं त्यांना पण माहिती आहे मी कशी आहे ते, माझा स्वभाव कसा आहे. दिल्या घेतल्याने जग नसतं, चार शब्द प्रेमाचे पाहिजे असतात माणसाला, आपुलकीचे पाहिजे असतात. आणि मी माझ्या चॅनलवरती सगळ्यांचा आदर करते, आदराने नमस्कार घालते. हाय बाय कधीच नाही तोंडात माझ्या. हां, आल्या आल्या मी नमस्कार दादा दादा वगैरे बोलून नमस्कार, ताई बी बोलून असं नमस्कार घालत असते. केवढा आदर वाटलं पाहिजे तुम्हाला मोठा. ए बाळा गप. चला मित्रांनो, बाय बाय. घ्या काळजी तुम्ही पण.